नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घरच्या घरी बेकरीमध्ये तयार होणारी खुसखुशीत आणि कुरकुरीत khari तयार करायची आहे का? तर गरमागरम खारीचा आस्वाद नक्की घ्या. अवश्य पहा शेवटपर्यंत व्हिडिओ. तर आपण हे पहा, कृषीपुत्राचं शेंगदाणा तेल थोडंसं वापरलेलं आहे. वाटीमध्ये आपण तेल गरम करून त्याला आपण मोहन टाकणार आहोत. तर आपण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे. तर मैद्यामध्ये आपण हे मोहन टाकणार आहोत. तर मोहन करण्यासाठी आपण तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, कुठून बोलताय ते देखील अवश्य सांगा. नमस्कार. कोणी कोणी सबस्क्राईब केलं आहे त्यांचं नाव देखील आपण सांगणार आहोत. तर हे पहा, तेल चांगलं कडकडीत आपलं तापलेलं आहे. इकडे आपण बटाटे शिजत ठेवलेले आहेत. तर आपण पॅटीस देखील तयार करणार आहोत. हे पहा, चांगलं पिठामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. पिठामध्ये टाकल्यानंतर आपण मैदा चांगला एकजीव करून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे मैदा आपल्याला एकजीव तयार करून घ्यायचा आहे. एकजीव तयार झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून, थोडे थोडे पाणी टाकून घट्टसर असा गोळा तयार करणार आहोत पिठाचा. तर पाहू शकता तुम्ही, आपण त्याच्यामध्ये ओवा टाकणार आहोत. ओवा आपल्याला हाताने रगडून चांगल्या प्रकारे याच्यात टाकायचा आहे. तुम्ही बाहेरच्या खारीमध्ये ओवा पाहिला नसेल, म्हणजे ओवा टाकत नाही खारीमध्ये. ओवा टाकल्यामुळे तुमची पचनशक्ती चांगली राहते, म्हणजेच हा पचायला सोपे जाते आणि चव देखील खूप छान येते, भज्यांसारखी चव येते, खूप छान. तुम्हाला ओवा आवडतो की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. चवीप्रमाणे तुम्हाला मीठ देखील या पिठामध्ये अवश्य टाकायचं आहे. तर हे पीठ तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं मळून घ्या. घट्टसर पीठ असं मळून घ्यायचं आहे. या प्रकारे घट्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. घट्ट डो तयार करून तुम्हाला 5 ते 10 मिनिटे तो झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तो चांगला फुलेल. हे पहा, आपण त्याच्यावर एखादा कापड ठेवून 5 मिनिटे झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मस्त गावठी तूप घेऊ शकता किंवा डालडा घेऊ शकता, म्हणजेच वनस्पती तूप घेऊ शकता तुम्ही. ते तुम्हाला एका भांड्यामध्ये ते देखील गरम करून घ्यायचं आहे. हे आपण कशासाठी गरम करत आहोत तर ही ट्रिक आपण तुम्हाला सांगणार आहोत. हे पहा, 5 मिनिटांनंतर आपण त्या पिठाचे थोडे थोडे गोळे तयार करून घेणार आहोत. पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत तुम्हाला मस्त छान. पीठ आपण याच्यासाठी भिजत ठेवलं होतं की ते पीठ छान असं मऊसर तयार होतं.
हे पहा, तो पिठाचा गोळा करून तुम्हाला छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे लाटण्याने. एक दक्षता तुम्हाला घ्यायची आहे की हे पीठ तुम्हाला म्हणजेच ही मैद्याची पोळी तुम्हाला खूपच जास्त पातळ म्हणजेच जेवढी शक्य होईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला खारीला कुरकुरीतपणा येईल. हे पहा, हे कृषीपुत्र शेंगदाण्याचे तेल आहे, लाकडी घाण्यावर तयार केलेले तेल. तर उपवासाला तुम्ही वापरू शकता. आपण उद्या खिचडी तयार करणार आहोत, मैद्याचे पराठे तयार करणार आहोत. हे पहा, अशा एक तुम्हाला 3 ते 4 चपात्या तयार करून घ्यायच्या आहे, मैद्याच्या पोळ्या करून घ्यायच्या आहे. आता आपण या वनस्पती तूप जे आपण घेतलं होतं किंवा तुम्ही गावठी तूपसुद्धा घेऊ शकता. गावठी तूप घेतलं तर अजूनच छान, खूप छान चव येते. आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकून छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेऊन आपल्याला त्याची एक असं मस्त स्लरी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, किती छान स्लरी तयार होते. ही स्लरी आपल्याला मैद्याच्या पोळी जी केली होती त्या मैद्याच्या पोळीला आपल्याला ही मस्त अशी लावून घ्यायची आहे. सगळीकडे पसरून घेतल्यानंतर आता आपण त्याच्यावर थोडेसे मैद्याचे पीठ टाकणार आहोत. मैद्याचे पीठ टाकल्याच्या नंतर आपण त्याच्यावर दुसरी जी मैद्याची पोळी केली होती ती पोळी ठेवणार आहोत. आता परत त्या दुसऱ्या पोळीवर आपण ही स्लरी जी तयार केली होती ती स्लरी लावणार आहोत. परत त्याच्यावर आपल्याला मैद्याचे पीठ टाकून दुसरी पोळी ठेवायची आहे. हे पहा, खूप छान होते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे पहा, तिसरी पोळी आपण ठेवलेली आहे. असे 3 ते 4-5 पोळ्या आपण ठेवून khari तयार करायची आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
छान असं आपली लेयर तयार झालेले आहे. तर खूप वेळ खाऊ प्रोसेस आहे, पण खूप छान होते. गरमागरम खारीचा आस्वाद नक्की घ्या. हे पहा, आपल्याला अशी पोळीची घडी घालून घ्यायची आहे. जी आपण लेयर तयार केली होती तिची आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे घड्या घालून आपल्याला पुन्हा एकदा ते पीठ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हा लाटण्याने छान असं परत पुन्हा एकदा पीठ टाकून लाटून घ्या. छान असं लाटल्यानंतर तुम्हाला खूप छान अशी khari तुमची गरमागरम khari तयार होणार आहे. पहा, साईडला कडा अजिबात जाड राहू देऊ नका. तुम्ही साईडच्या कडा सुरीच्या साहाय्याने कापून देखील घेऊ शकता, पण जास्तीत जास्त प्रयत्न हाच करा की तुम्हाला पोळी पूर्णपणे पातळ लाटायची आहे. हे पहा, आता आपण ही पोळी लाटल्यानंतर आपल्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तुम्ही वाटीच्या साहाय्याने गोल शेपमध्ये देखील करू शकता, पण गोल शेपमध्ये केल्यानंतर तुम्हाला त्याच्या पुऱ्या भेटतील. तर हे पहा, आपण शंकरपाळ्यांपेक्षा थोडेसे मोठे मोठे असे कट केलेले आहेत. हे कट तुम्ही हे कट करून पुन्हा एकदा तुम्हाला ते कट पातळ असे लाटून घ्यायचे आहे. लाटून घेतल्यानंतर हे पहा, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आहे. तेल जेव्हा कडकडीत गरम होईल, तेल कडकडीत गरम झाल्याच्या नंतर तुम्हाला हे तेलामध्ये एक एक असे सोडायचे आहे. तर पाहू शकता, आपण शेंगदाणा तेलामध्ये हे तयार केलेले आहेत. तर हे पहा, खूप छान असे त्याला झाऱ्याच्या साहाय्याने असं हलवत राहायचं आहे आणि खरपूस चॉकलेटी होस तर तुम्हाला ह्या खाऱ्या तुमच्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत मस्तपणे. हे पहा, किती छान khari तयार होते. गरमागरम khari चहा संग खाण्यासाठी तयार आहे. तर कुठेही मार्केटमध्ये बेकरीमध्ये जाण्याची गरज नाही. घरच्या घरी गरमागरम खाऱ्या तयार करून पोटभर खा.